कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा नवी मुंबईमध्ये डेटिंग ऍपच्या नावाखाली महिला बनून एका तरुणाची लाखोंची फसवणूक करण्यात आली आहे नवी मुंबईतील कोपरखरणे येथील प्रकरण असून आरोपीला नवी मुंबई सायबर पोलिसांनी देहरादून येथून अटक दरम्यान गेल्या दीड वर्षांपासून फिर्यादी आणि आरोपी संजय कैलाशचंद मीना यांच्यामध्ये प्रेम संबंध होते आरोपीने फिर्यादीसोबत बंबल ॲपद्वारे आणि सोशल मीडियाद्वारे संपर्क करून प्रेमाचं नाटक करत जाया तोडला त्यानंतर फिर्यादीकडून तेहतीस लाख सदतीस हजार रुपये घेऊन फसवणूक केली आपली फसवणूक फसवणूक समजताच फिर्यादीने नवी मुंबई सायबर क्राईम पोलिसांसोबत संपर्क साधला आणि आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला त्यानंतर सायबर पोलिसांनी तपास केला असता आरोपीला उत्तराखंड येथील देहरादून मधून अटक करण्यात आलंय तर अशा प्रकारच्या सायबर गुन्ह्यांना बळी पडू नका असं आवाहन सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन कदम यांनी केलंय आमच्या सायबर स्टेशन मध्ये साधारणतः ऑगस्ट महिन्यामध्ये एक पुरुष फिर्यादी आलेले होते साधनता वय त्यांचं चोपन्न वर्ष आहे त्यांनी येऊन आम्हाला सांगितलं की बंबल नावाचं एक डेटिंग ॲप आहे आणि त्या डेटिंग ऍपवरती दीड वर्षापूर्वी साधारणतः मार्च दोन हजार तेवीसमध्ये मध्ये त्यांची एका महिलेसोबत ओळख झाली आणि त्या ॲपच्या माध्यमातून त्या महिलेनं प्रेमाचं नाटक करून मग मग त्यांचे आईवडील आजारी आहेत किंवा काही सौंदर्य प्रसाधनं घ्यायचे आहेत या कारणासाठी या व्यक्तीला प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढून साधारणतः ते लाख रुपयेची त्यांच्यासोबत फसवणूक झालेली आहे आणि त्यानंतर त्याला संशय आला की ती मुलगी ही काय तर त्याच्यासोबत छल करते किंवा त्याला फसवते म्हणून त्यानं आमच्याकडे येऊन फिर्याद नोंद केली आम्ही त्यामध्ये सी आर नंबर एकशे चार दाखल केला चिटिंगच्या बाबतीतला आणि त्यानंतर इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात केली या या इन्व्हेस्टिगेशन आमच्या मध्ये असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये त्या मुलीनं बंबल नावाचं एक डेटिंग ॲप वापरलेलं आहे तसेच ती व्हॉट्सअपच्या माध्यमातून देखील या फिर्यादीसोबत चॅटिंग करत होती त्यानंतर आम्ही टेक्निकल तपास केला आणि त्यानंतर आमच्या लक्षात आलं की ही एक महिला नसून एक पुरुष आहे आणि त्या टेक्निकल तपासामध्ये आम्हाला असं निरक्षण झालं की हा व्यक्ती मूळचा जयपूरचा आहे परंतु हा राहण्यासाठी डेहराडून परिसरामध्ये आहे परंतु टेक्निकली साऊंड असल्याचं असं निरेशन आल्यामुळं तो त्याची जी ओळख आहे किंवा त्याची ती जी डिजिटल आयडेंटिटी आहे ती लपवण्यासाठी वे वे मा तो वेगवेगळ्या टेक्निकचा वापर करत होता आम्ही विविध माध्यमातून त्याची माहिती काढली आणि आमच्या असं निरीक्षणास आले की तो डेहराडून मध्ये आहे ते तेथे ती आमची टीम पाठवली त्या ठिकाणी आम्ही दोन दिवस राहून त्या बाबतीतली थोडी माहिती गोळा केली आणि त्यानंतर आम्ही त्याला डेहराडून मधून अरेस्ट केलेला आहे त्या आरोपीचं नाव होतं संजय कैलासचंद मीना त्याचं वय साधारणतः चोवीस वर्ष होतो तो इंजिनिअरिंग झालेला आहे त्याने मधूनच इंजिनिअरिंग सोडलेला आहे त्याला टेक्निकली नॉलेज चांगला आहे मऊचा तो जयपूरच्या आजूबाजूच्या एखाद्या परिसरामधला राहणार रा आहे परंतु तो त्याच्या मैत्रिणींसोबत किंवा त्याच्या नातेवाईकांसोबत त्या ठिकाणी डेहराडूनमध्ये तो राहत होता आणि त्या ठिकाणी आम्ही त्याला अरेस्ट केल्यानंतर आम्हाला त्यानं याच पैशातून एक वर्ल्स वागन गाडी तिथल्या शोरूममधून स्वतःच्या नावावर विकत घेतलेली होती ती आम्हाला मिळाली आणि आम्ही ती पुण्यामध्ये जप्त केलेली आहे त्याचबरोबर त्याच्यासोबत चार मोबाईल फोन्सही मिळाले होते एक मॅकबुक सुद्धा मिळालेलं होतं एक हार्ड डिस्क मिळालेले आहे काही पासबुक्स वगैरे ते मिळालेले आहेत आणि त्याच्यातून आमच्या निर्देश आलं की यानं असंच अजून काही लोकांना फसवलेची शक्यता आहे त्यामुळे आम्ही त्याला त्या ते ठिकाणी अरेस्ट करून मान्य न्यायालयापुढे हजर केलं आणि त्याला पाच दिवस पोलीस कस्टडी घेतली होती त्या दरम्यान चांगला तपास झालेला आहे आपल्याला भरपूर त्याच्यामध्ये एव्हिडन्स मिळालेला आहे आणि सध्या तो जेल कस्टडीमध्ये आहे